ग्रुप ग्रामपंचायत नागवे-ईनाम कोळींद्रे येथील गेल्या 5 वर्षातील कारभारात मोठ्या प्रमाणावर अनियमितता व कथित भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी, पंचायत समिती चंदगड यांच्याकडे लेखी निवेदन सादर केलं. संबंधित ग्रामसेवक, सरपंच व सदस्यांवर तातडीनं कारवाई करावी, अन्यथा शुक्रवार सकाळी 11:30 वाजता पंचायत समिती चंदगड इथं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिला. नागवे-ईनाम कोळींद्रे इथं अंगणवाडी व शाळा दुरुस्ती, गावातील अंतर्गत गटारे व रस्ते दुरुस्ती तसेच जलजीवन मिशन अंतर्गत नळ कनेक्शनची कामं पूर्ण झाल्याचं कागदोपत्री दाखवण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात ही कामं झालेली नसल्याचा दावा निवेदनात करण्यात आला. यामुळे गावात आजही नियमित पाणीपुरवठा होत नाही, गटारं स्वच्छ नाहीत आणि नागरिकांना मूलभूत सुविधांचा अभाव जाणवतोय. ग्रामस्थांनी माहिती अधिकार कायद्यान्वये मागितलेल्या माहितीस अद्याप उत्तर मिळालं नाही. ऑनलाईन पोर्टलवर कामं पूर्ण झाल्याचं दाखवलं असलं तरी प्रत्यक्षात कामं दिसत नसल्यानं संशय अधिक बळावला आहे. या कथित गैरप्रकारांबाबत पंचायत समिती स्तरावर अपील करूनही दखल न घेतलेल्या ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. तर येणाऱ्या 2 दिवसात संबंधित ग्रामसेवक, सरपंच व सदस्य यांच्यावर चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली. अन्यथा शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता नागवे-ईनाम कोळींद्रे ग्रामस्थ व तरुण पंचायत समिती चंदगड इथं आंदोलन करतील, असा स्पष्ट इशारा देण्यात आला. हे निवेदन ज्योतिबा पांडुरंग सुतार तसंच ग्रामस्थ व तरुणांच्या वतीनं अमोल प्रकाश नाडगौडा आणि रुपेश विजय कविटकर यांनी दिलंय. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.